माझ्या ट्विटला अजून महत्त्व मिळाले आहे. आमच्या बॉसने काय सांगितले आहे, आगे आगे देखो होता है क्या. तुम्ही फक्त अशोक चव्हाण यांचा ट्रेलर पाहिला आहे, अजून तीन तासांचा पिक्चर बाकी आहे. या निर्णयाचा मराठा समाजाने जल्लोषच करायला हवा. मुस्लिम समाजाला धर्माच्या आधारावर आरक्षण मिळणार नाही. हे लोक उगाच आरक्षणाच्या नावावर टोप्या घालत आहेत. ही मुस्लिम समाजाची अवस्था आहे. म्हणून मुस्लिम समाजाला फसवत आहेत. धर्माच्या आधारावर आरक्षण मिळणार नाही हे यांनाही माहीत आहे. आरक्षणाचा ड्राफ्ट फाडण्यापेक्षा अबू आझमींनी स्वतःचा फोटो फाडला असता ना तर मुस्लिम समाजाने फटाके वाजवले असते. ज्या सरकारमध्ये devendra fadnavis असणार तेच सरकार आरक्षण टिकवणार.
माझ्या ट्विटला अजून महत्व मिळालेलं आहे आणि समझदारों को इशारा काफी होता है. आमच्या बॉसनी काय सांगून ठेवलं, आगे आगे देखो होता है क्या. तुम्ही नुसता अशोक चव्हाणजींच्या निमित्ताने फक्त ट्रेलर बघितलाय, अभी तक तो तीन घंटे का पिक्चर बाकी है.
Thank you sir.
विधेयक फाडलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी देखील त्यांनी मागणी केली.
मुस्लिम समाजाला धर्माच्या आधारे आरक्षण मिळणार नाही. हे असेच लोक मुस्लिम समाजाला वर्षानुवर्ष टोप्या घालत बसल्यात बसले आणि म्हणून मुस्लिम समाजाची ही अवस्था आहे. तुम्ही कधी धर्माच्या आधारे कधीही आरक्षण मागू शकत नाही हे यांनाही माहिती आहे. ते का नाही, मुस्लिम समाजामध्ये जो पसमंदा जात आहे, जशी ह्याच्यामध्ये आम्ही मागासलेपणा शोधलं की नाही, तसं पसलम पसमंदा जात ही जे अगर मागासलेला असेल, ह्याच्यामध्ये गरिबी असेल, तर तुम्ही पसमंदा मुसलमानांसाठी तुम्ही आरक्षण मागा ना. मुसलमान धर्मासाठी आरक्षण का मागता? कारण त्यांना माहिती आहे कोर्टामध्ये टिकणार नाही. म्हणून अशा कुठल्याही आरक्षणाला अशा कोणी भीक घालत नाही, महत्व देत नाही. त्यांनी आरक्षणाचा ड्राफ्ट फाडण्यापेक्षा अबू आझमींनी स्वतःचा फोटो फाडला असताना मुस्लिम समाजाने फटाके वाढ लावले असते.